ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शरद पवार भाजपसोबत जाण्याची भीती, राज्यसभेवर पाठवण्यास काँग्रेसमधून विरोधकाचा सूर, एकमेव जागेवर कोणाला संधी? राज्यसभेसाठी राज्यातील 7 जागांचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने बुधवारी जाहीर केला असून या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांकडून पवारांच्या नावाला विरोधाचा झेंडा दाखवण्यात आला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यसभेच्या द्विवार्षिक निवडणुकीसाठी 16 मार्च रोजी मतदान होईल. राज्यसभा निवडणूक जाहीर झाल्याने राजकीय पक्षांमध्ये मतांची जुळवाजुळव सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर जवळपास निकालात निघालेल्या महाविकास आघाडीच्या ऐक्याची या निवडणुकीत कसोटी लागणार आहे. त्यात महाविकास आघाडीच्या वाट्याला राज्यसभेची एकच जागा येत असल्याने ती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना दिली जाणार की अन्य कोणाला याची जोरदार चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीची एकजूट महत्त्वाची ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, फौजिया खान, भाजपचे डॉक्टर भागवत कराड, धैर्यशील पाटील, रिपब्लिकन पक्षाचे नेते तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, काँग्रेसच्या रजनी पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रियांका चतुर्वेदी यांची राज्यसभेची मुदत 2 एप्रिल 2026 रोजी संपत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राहुरीचे शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे विधानसभेतील 2 जागा रिक्त आहेत. विधानसभेत भाजपचे 31, शिवसेनेचे 57, राष्ट्रवादी काँग्रेसचे 40, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 20, काँग्रेसचे 16, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 10 तसेच अपक्ष आणि इतर मिळून 12 असे संख्याबळ आहे. राज्यसभेवर निवडून जाण्यासाठी पहिल्या पसंतीच्या 37 मतांची गरज आहे. त्यामुळे भाजपचे 4, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या प्रत्येकी 1 तसेच महाविकास आघाडीचा एक उमेदवार निवडून जाऊ शकतो. महाराष्ट्र काँग्रेसच्या बुधवारी मुंबईत पार पडलेल्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत या निवडणुकीबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीकडून शरद पवार यांच्या नावाला पसंती दिल्यास काँग्रेसकडून त्याला विरोध होऊ शकतो, अशी माहिती पक्षातील काही ज्येष्ठ नेत्यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकीय परिस्थिती लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेसची भाजपसोबत वाढलेली जवळीक आणि त्याबाबतच्या चर्चा लक्षात घेता शरद पवारांना संधी देऊ नये अशी मागणी काँग्रेसच्या एका गटातून केली जात आहे. महाविकास आघाडीकडून नव्या चेहऱ्याला संधी द्यावी असे मत अनेकांनी व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष भाजपसोबत जाऊ शकते अशी दाट शक्यता गेल्या काही दिवसांपासून वर्तवली जात आहे. यासोबतच राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची जोरदार चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे शरद पवारांना ही जागा सोडल्यास महाविकास आघाडीच्या वाट्याला येणारी एक जागाही नंतर महायुतीकडे जाऊ शकते असे मत व्यक्त केले जात आहे.
काँग्रेसमधील एक गट शरदचंद्र पवार पक्षाच्या नावाला विरोध दर्शवत असला तरी याबाबत अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींकडूनच घेतला जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे याबाबत तूर्तास तरी अधिकृतरित्या कोणीही यास दुजोरा दिलेला नाही. या निवडणुकीत काँग्रेसकडून नव्या चेहऱ्याला संधी द्यावी यासाठी लवकरच पक्षश्रेष्ठींची भेट घेणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्या नावाचा संकेत दिला आहे. पण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामधून अद्याप याविषयी अधिकृत माहिती समोर आलेली नाही. शरद पवार सध्या 85 वर्षांचे आहेत. त्यांनी यापूर्वीच राज्यसभेची निवडणूक लढवणार नसल्याचे म्हटले होते. वाढलेले वय आणि प्रकृती लक्षात घेता पवार राज्यसभेवर जातील का हा प्रश्न आहे. पवारांनी राज्यसभेवर जाण्यास नकार दिला तर आघाडीला सहमतीचा उमेदवार द्यावा लागेल.